जिल्हा परिषद प्रशाला बोरीचा संघ तालुक्यात प्रथम. तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरी यांचा मुलींचा संघ तालुक्यात प्रथम आलाय. मौजे बेलखेडा येथे तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेचे आयोजन पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी यांनी केलेले होते. या स्पर्धेत तालुका स्तरावर जिल्हा परिषद प्रशाला बोरी यांचा माध्यमिक मुलींचा संघ तालुक्यात प्रथम आलाय. या संघाला मार्गदर्शन करणारे शाळेचे मुख्याध्यापक श्री रांझवण सर, क्रीडा शिक्षक गजानन घुगे सर, सोनवणे सर, रामटेके मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. विजय संघाचे कौतुक गट शिक्षण अधिकारी जिंतूर श्री पोले साहेब व ज्येष्ठ शिक्षक संतोष चिद्रवार, बीबी फड, बोरोले सर, विष्णू डाके, संतोष तायडे, पूजा हुडेकर, राजेश वैद्य, संघमित्रा खिल्लारे, आव्हाड सर, सरदार मामू, राजेश शहाणे, काळे मामा यांनी केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.